कुठल्या तरी सिद्धांताच्या नावाखाली गुलाम करणं ही त्याची समजूत आहे, त्याची भावना आहे. मग तो धर्म असेल, सिद्धांत असतील, ज्ञान असतील, स्वतःला बांधून घेतो. हा मी जरा उच्च बोललो तुम्हाला बरं का, मोठ्या. आणि जर याच्यात कोणी अडकलं नाही तर मुलीमध्ये अडकतात लोक. जेवढे हिंदी सिनेमा आहे सगळं लव्ह स्टोरीच आहे ना त्याच्यामध्ये, काय नवीन. हिरो बदलतात, गाणे बदलतात, स्टोरी तीच आहे. एका मुलीसाठी हिरोनी संपूर्ण पिक्चरभर पाठलाग केला आणि जेव्हा त्याचं लग्न होतं तिथून खरं दुःख सुरू होतं ते दाखवतच नाहीत. लग्नापर्यंत संघर्ष आहे, लक्षात आलं का? पण ती मिळाल्यानंतर पुढे जे वादविवाद होतात त्याच्यावर अजून काही सिनेमा तयार झालेला नाही जो खरा आहे. मिळेपर्यंत संघर्ष ठीक आहे, मिळाल्यानंतर त्रास होतो. पैसा ज्यांच्याकडे नाही त्यांना खूप आकर्षण आहे पैशाचं, आहे त्यांच्यावर धाडी पडतात, त्यांना सांभाळण्याची पंचायत आहे. ज्यांच्याकडे खूप जास्त पैसा आहे त्यांना सुद्धा समस्या, नेमकं इकत काय घ्यावं. मराठी समजते का तुम्हाला? जे गर्भ श्रीमंत आहेत ना त्यांना घर आहे, गाडी आहेत, दहा घरं आहेत, दहा देशामध्ये आहेत, विमान आहेत त्यांचे. जायचं कुठं पृथ्वी सोडून? एखादं विमान स्वर्गामध्ये जात नाही, एखादं विमान पृथ्वी सोडून कुठं जात नाही. बरं तीच पृथ्वी, तेच झाडं, तीच नद्या किती वेळ पाहणार? आकार बदललेला आहे फक्त. वेगळं बोललोय बरं का. तेच गहू किती प्रकारे खाणार तुम्ही? तेच तांदूळ आहेत, दक्षिणमध्ये वेगळ्या पद्धतीने येतात, युपीमध्ये वेगळ्या पद्धतीने, कोकणात वेगळ्या पद्धतीने, आपल्याकडे वेगळ्या पद्धतीने. ते चार पाच प्रकार ते बदलतच नाहीत. गहू, ज्वारी, बाजरी आणि तांदूळ हेच पूर्ण पृथ्वीवर आहे. करण्याची सगळ्याची पद्धत वेगळी वेगळी, पण याचा अर्थ त्याची चव बदललेली. मराठी कळाली का? संसार कोणाचाही असो, रस्त्यावर दगड फोडणाऱ्याचा संसार असो नाहीतर श्रीमंताचा लक्झरीचा असतो, तिथेही पती पत्नी आहे, त्रास तोच आहे. ते सांगत नाही तर आपले बोंबलतात. मोठी माणसं जे ना ते घरातल्या घरात शांत पद्धतीने भांडणं करतात, त्यांचा मार त्यांना माहिती. तुम्ही ओपन हार्ट आहात, रस्त्यावर बिलकुल भांडणं करता तुम्ही. बघा तुम्ही झोपडपट्टी मस्त दणादण भांडणं करतात, शिव्या देतात, आणि मग श्रीमंत माणसं तिथून चाललेले असतात, ते फार बोलतात, यांना काही अक्कल नाही हो. मग तुझ्या घरात काय? तुझी पत्नी तुझी आरती करते?
दर जन्मदिवसाला काय भेट दिली याचं पेपरला येतं. मग भेट द्यायची गरज काय? कारण की ते अप्रसन्न आहे, नाराज आहेत. म्हणजे माणसाचा सगळा प्रयत्न असतो, जसं भक्ताचा प्रयत्न असतो देव प्रसन्न व्हावा, तसं माणसाचा प्रयत्न असतो बाई प्रसन्न व्हावी. पडते का तुम्हाला? हे ओवे आहे तो. तुम्ही तेरावा अध्याय वाचा, हे सगळं हे दिलेलं आहे. गोत्र कुटुंबावंची, गावातली पोरं शहरामध्ये नोकरीला येतात, मोठा मोठा एक एक दीड दीड कोटीचं पॅकेज असतं. घरून फोन येतात, बाळा जरा गरज पडलेली आहे काय, गोत्र कुटुंबावंशी. घरच्या लोकांना सांगतो माझंच भागत नाही शहरामध्ये, तूच धान्य पाठव. आणि सातशे वर्षापूर्वीचा शब्द आहे बरं का, मेकअपला पैसे कमी पडू देत नाही. मेकअप शब्द आहे, बाईनी शब्द म्हणतात. बाईला लागणाऱ्या सगळ्या वस्तू सगळ्याच्या सगळ्या तिला उणे हो नाही द्या, कम पडू देत नाहीत. आणि आईला सांगतो माय बापा दावी निदारपण माझं भागत नाही. हे किती वर्षापूर्वीच आहे? आता खरं आहे का खोटं आहे? सगळे म्हातारे बसलेत, बोला ना. काय सांगतात तुमचे पोरं, काय उत्तर देतात तुमचे पोरं? आणि तुम्ही तुमचं आयुष्य, तुमचा पैसा मुलाच्या प्रसन्नतेसाठी, त्याला उच्च करण्यासाठी, त्याला श्रीमंत बनवण्यासाठी तुमचं आयुष्य झिजवलंय. तो झाल्यानंतर पाहत नाही. हे अगोदर कळलं, त्याचं नाव आहे परमार्थ. तर कीर्तन ऐका, विठ्ठला विठ्ठला. कशात काय नाही हे अगोदर कळलं पाहिजे. साप धरला आणि तो चावला आणि मग बोंबलायला लागला, मला माहितीच नव्हतं तो चावतो म्हणून. मी तुमच्यावर बोलतोय. दुष्ट माणसाची संगत केली, त्याला घरात आणला, बाई पळून गेली घरातून, मग म्हणतो दोस्त होता, हे कसं झालं असं? अरे तू आणलं कोणाला? हे घरात आणायच्या आत कळलं पाहिजे. म्हणून शहाणी माणसं ऑफिसमध्ये भेटतात, घरात कुणाला नेत नाही. आणि जे लोक ज्यांच्या घरात नास्तिक लोक शिरतात त्यांच्या घरात किती दुःख असतं हे मी कीर्तनात सांगत नाही. कोणाच्या संगतीमध्ये फायदा आहे आणि कोणाच्या संगतीमध्ये दुःख हे कळालं पाहिजे तुम्हाला. आणि पुरुषापेक्षा बाईला जास्त कळतं. माझा मुद्दा आहे का, नैसर्गिक आहे, भगवंताची देणगी आहे ती. सग आता ते कधी कधी नारळ किती जरी तपासून घेतला तो जर खराब निघाला तर बाई काय करणार? नारळ म्हणतोय मी.
लग्न करत असताना सगळं तपासतात, कुळ, खोत्र, खानदान, नातेसंबंध, परंपरा सगळं तपासतात. दोन चार वर्ष मुलगाही चांगला असतो, अचानक डोकं बिघडतं, भेटतं न भेटतं, पोरं भेटतात, व्यसनी करतात, दुसरी बाई भेटते, घरातून बाहेर काढते, काही भरोसा नाही, सगळं चेक करतात. ह्या अभंगातलं हे मूळ आहे. देवा मला पैसा नको, संपत्ती नको, पण चांगली संगत पाहिजे. हे अगोदर कळलं पाहिजे. तिसऱ्या चरणात सांगतात.
नलगे मुक्ती आणि संपदा, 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 नलगे मुक्ती आणि संपदा,
फार गोड अभंग आहे बरं का. रोज म्हणतो म्हणून याचं लवकर मूल्य कळत नाही. नलगे मुक्ती परमार्थातली, आणि धनसंपदा किंवा संपदा, संसारातलं वैभव, परमार्थातली मुक्ती नको. परमार्थ करून म्हणतात बरं का तुकोबाराय आहे. नलगे मुक्ती आणि संसारातली संपदा नको. का? ह्या दोघांच्या मागे किती लोक पागल झाले त्याचा अर्थ दिसतो आपल्याला. मुक्तीच्या मागे गेलेले परमार्थिक लोकांच्या हातात काहीच लागलं नाही. मुक्ती मुक्ती करून मेले हो. ज्ञानेश्वरीमध्ये फार सुंदर वर्णन आहे. जर योग्य गुरु नाही मिळाला ना, त्या शिष्याचं काय करेल याचं सांगता येत नाही. आमचे बरेचसे दोस्त अंगाला राख लावून बर्फात राहतात. आमच्या वयातले, आता ते आमचं वय झाले त्यांना, कधी हरिद्वार ऋषिकेशला गेले की भेटतात ते, पूर्ण अंगाला राख आहे, डोळे. मला एक तर ओळखूच नाही आला माझा दोस्त. जुना चेहरा वेगळा, ते जटा बांधलेल्या चेहऱ्याला राख लावलेली, खरा माणूसच दिसत नाही राख लावल्यामुळं.
नाही. मेकअप केल्यामुळं खरी बाई ओळखू येते का? ते सगळं काय तसंच संसार आहे हो. वरचं आवरण काढलं ना तर आतला माणूस दिसत नाही. वरचं आणि ते जे एवढं सौंदर्य आहे ना ते बाहेरून आतलं वाईट झाकण्यासाठी दारूची बाटली सजवलेली असते, दुधाचं पातेलं नाही. बघितलंय कधी दारूच्या बाटलीचा नंबर, त्याच्यावर काय लिहिलेलं असतं ते गोल्डन अक्षर. महाराज तुम्हाला काय माहिती, आता इंटरनॅशनल आहे ना मी, तेवढं दिसणार नाही का मला? सजवलेली असते बेर बार आज सजवलेली असते, जसं काही बारा महिने दिवाळी. दुधाच्या दुकानावर माशाच. फायदेशीर कोणतं आहे, दूध आहे का दारू आहे? बोला ना. आणि तुम्हाला त्रास होतो त्याचा. मी कधी कुणाला कीर्तनात आजपर्यंत म्हणलो नाही माळ घाला म्हणून. तुम्हाला जिथे इच्छा असेल ते, मी कशाला सांगू माळ घाला म्हणून. मराठी पकडणे एवढं सोपं नाही. विठाला विठाला. तुम्हाला सुखी व्हायचंय, मराठी व्यवस्थित ऐका, तुम्हाला वैयक्तिक निर्णय घ्यावे लागतात, वैयक्तिक. आणि ते निर्णय वैयक्तिक सुखदुःखाला कारणीभूत असतात. म्हणून ज्या वेळेस मुलं मुली एकत्रित येतात लग्न पाहण्याकरता, मुलीला विचारलं जातं तुला पसंत आहे का, आईबाप मुक्त होतात. नाही कळालं, तुला अगोदर दाखवले होतं. मग आता नवीन पद्धत निघाली, पसंत आल्यानंतर दहा मिनिटं खोलीमध्ये बोला, दोघंही चांगलं चांगलं दाखवतात, मला हे आवडतं, तो म्हणतो मला आवडते वगैरे वगैरे. जे नावडते ते कोणी सांगतच नाही, ते लग्नानंतर कळतं हे नाव हे नको होतं. पहिल्यांदा भेटीमध्ये तुम्ही वाईट सांगत नाही एकमेकाचं. माझ्यात दोष आहेत, माझ्या शरीरात दोष आहेत, माझे विचार नाही सांगत तुम्ही. आणि दोषासह संत स्वीकारतात, म्हणून संत संगत पाहिजे. न पाहे याती कुळाचा भक्त करुणा
भक्त करुणा
<laughs> लक्षात न संत आहे ते काहीच पाहत नाहीत. गुण दोष याती न विचार, त्याला संत, ती संत संगत आहे, त्याला संत म्हणतात. आता हे जे माझा दोस्त होता हिमालयामध्ये राहणारा, लंगोटीवर मला ओळखूच नाही आला. मग त्यांनी मला म्हणे तुझं भविष्य सांगतो. म्हणलं सांग. आता माझाच दोस्त आहे ना तो. मग त्यांनी सांगायला सुरुवात केली, मी कुठे जन्माला आलो, माझी शाळा कुठं झाली, माझं शिक्षण कुठं झालं, सगळं सांगायला सुरुवात केली त्यांनी. आता ते खरंच आहे ना, ते मला ओळखणार आहे, तो दोस्त आहे. मग त्याच्या बोलण्याची लकब ओळखली मी. म्हणजे मित्रत्वामध्ये घडलेल्या गोष्टी पण तो सांगतो. म्हणजे मला डाऊट आला की हा मित्र असला पाहिजे, कारण की हे ज्योतिषमध्ये नाही आहे. आणि मग ते ज्या बोलण्याच्या लखबी येऊन त्याला म्हणलं, तू आमकाम काय आहेस का? ते म्हणे बराच वेळ लागला ओळखायला. म्हणलं राख फासली ना अंगाला, राखेचा मेकअप केलाय, कसं काय ओळखू येणार? म्हणलं काय करतो? काय नाही, निवांत आहे. मराठी ऐका बरं का, काय नाही निवांत आहे, हिमालयामध्ये असतो, कपडे घालत नाही. म्हणलं कोण पाहायला येतं तिथं, तू काय करतो, कोण पाहायला येतं? नाही म्हणजे मी सांगतो ना, आता तुझ्यावर विश्वास ठेवल्यामुळं तो घोटाळा होतो. मराठी समजून घ्या, ज्या संताला बोलता येत नाही, प्रश्नाची उत्तर देता येत नाही, त्याला तुम्ही गुरु मानता. वरून आम्हालाच लोक म्हणतात बरं का, आमचे संत बोलत नाही. अरे आलं तर पाहिजे बोलता. शब्द लक्षात ठेवा, ब्रह्म प्रसन्न होईल पण शब्द ब्रह्म प्रसन्न होत नाही. लिखाण अवघड आहे, लिहिणं अवघड आहे. संत होता येईल, ग्रंथ लिहिता येत नाही. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वर लिहिले, हा फार वेगळा भाग आहे. पण ज्यांना तुम्ही संत मानता अगोदर त्यांचं ज्ञान तपासा, समजतं किती. तुमच्यापेक्षा जास्त समजत असेल म्हणजे तो ज्ञानी नाहीये. तुमचं कळत असेल म्हणून तो ज्ञानी नाहीये. तो आपलासा किती, कृपा किती करतो, जवळ किती घेतोय हे तपासा. मी त्याला नंतर विचारलं, वीस बावीस वर्ष झाले आपल्या दोघांमध्ये, मी इकडं न्यायाचार्य झालो, गडाचा महंत झालो, तो अजून निवांतच आहे. म्हटलं नाही, म्हणे मुक्ती. त्याचं म्हणणं काय आलं? मुक्ती. म्हटलं थंडीमध्ये बर्फामध्ये बिना कपड्याचं राहणं याचं नाव मुक्ती असं कुठे लिहिलेलं नाही. येतं काय ते सांग. वीस वर्ष वायाला घालवले अंगाला राख लावून, केलं काय ते सांग. ज्या लोकांना कळत नाही त्याचा तो गुरु असशील. ज्या लोकांना कळत नाही त्याचा तो गुरु असतील. कळणाऱ्या जगामध्ये तुझं स्थान सांग. विठ्ठला विठ्ठला
विठाला विठाला.
तुम्ही ठरवता मी कोण आहे, तुम्ही ठरवता मी अमुक आहे, म्हणून घात होतो. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात मला मुक्ती नको, मला गे मुक्ती. आणि पारमार्थिक संपदामध्ये रोज मर्डर चालू आहेत, रोज खंडणी, रोज मर्डर, रोज सत्तांतर, रोज कशामुळे येते संपदा? बघ तुमच्या गावामध्ये आता तर भाव आलाय तुम्हाला, औरंगा संभाजीनगरच्या शेजारी आलात, बांधावरून भांडण आहेत सख्या भावाची, एका आईच्या पोटातून जन्म आले. अहो पुणे जिल्ह्यामध्ये मी असं ऐकलंय की रक्षाबंधनच बंद झाले, कारण की जमिनीला भाव आले आणि बहिणीला लोभ झाला आणि तिची सही घेतल्याशिवाय काही करता येत नाही. लोभ, संपदा नलगे, जिथं वैर आहे असमाधान आहे. म्हणून जी बुद्धिमान मुलगी आहे, हुशार मुलगी आहे, ती नवरा समजदार मागते, श्रीमंत मागत नाही. नाही, जे बुद्धिमान मुलगी आहेत, मराठी समजून घ्या, जे बुद्धिमान आहे, समजदार आहेत, ती समजदार मुलगा मागते. जिला काहीच कळत नाही ती श्रीमंत नवरा मागते. आणि मग त्याचे जे कुटाणे आहे, त्याचे जे सगळं स्वीकारावे लागतात तुम्हाला, सगळे दोष स्वीकारावे लागतात. समजदार आहेत, समजदार का असला पाहिजे? संसार मुळातच दुःखमय आहे. तुम्ही माझ्या समोर बसलात, कीर्तन ऐकायला फार छान आहे, पण तुम्ही किती अनुभवी आहात. तुम्ही जरा तुमच्या आयुष्यामध्ये मागे वळून पहा, किती लोकांनी तुम्हाला नावं ठेवलेले आहेत, किती लोकांनी निंदा केलेली आहेत, किती भावकीनं त्रास दिलेला आहेत, किती लोकांनी धोका दिलेला आहे. तुम्ही ज्यांच्या ज्यांच्यावर विश्वास ठेवला आहे त्यांनी तुम्हाला मातीत घातलेलं आहे. किती लोकांनी घातलंय, अनुभव घ्या. याच्यात संताचा काही दोष आहे का? बोला ना. एवढं असून सुद्धा तुम्ही संतांना नावं ठेवता, संत संगतीत येत नाहीत, याचं कारण दुःखाची सवय लागली. विठ्ठला विठ्ठला. ज्ञानोबाराय फार सुंदर सांगतात बरं का. गारुडे असतात ना, ए गबसा काय रे, ओ बाई ऐका तुम्ही, पोराकडं नका लक्ष देऊ, आजी झालात ना तुम्ही, सहन करा पोराचं. विठ्ठला विठ्ठला. सहन करत नाही म्हणून मंदिरात यावं लागतंय. विठ्ठला विठ्ठला. माझ्या समोर बसलेले तुम्ही माणसं आहात.
याच्यामध्ये मुलं जे असतात ना ते आपापली लाईन, कोणी कॉमर्स आहे, कोणी सायन्स आहे, कोणी राजकारण आहे, कोणी व्यापार आहे, असे वेगळी वेगळी लाईनीमध्ये जातात. माणसं आहेत ना आपण, लाईन वेगळी वेगळी, सगळ्याचा उद्देश पैसे कमवणे आहेत. जेवढे काम धंदे करणारे लोक आहेत सगळ्यांचं पॅकेट आहेत, पॅकेज आहेत, सगळेचे सगळे पैसे कमवतात, सगळ्याला मान्य आहे. ज्ञानोबारायांनी सातशे वर्षापूर्वी एक उदाहरण दिलेलं आहे. गारुडी जो असतो ना तो सापाला घेऊन पैसा मागत असतो. तुम्ही जुन्या काळात बघितलं असेल, आता ते कमी झालेत. सापाचं अजगराचं ओझं, नागाचं ओझं, विष असणारे नाग आणि साप खांद्यावर ओझं घेऊन गावोगावीमध्ये जातो. मला सांगा, ते जे विषारी नाग आहेत ज्यांचा हा सांभाळ करतो त्या दुर्डीमध्ये, त्याच्यामध्ये विषारी नाग आहेत, सावधानीपूर्वक हात घालावा लागतो, रिस्क घ्यावी लागते आणि त्याचा त्याला लोकांना दाखवून काय कमवायचे त्याला, आणि तुम्ही सुद्धा शिकून पैसेच कमवता, तो सुद्धा रिस्क घेऊन. पण ज्ञानोबाराय म्हणतात दोन चार रुपयासाठी भीक मागून कमवण्यापेक्षा कर्म करून कमवलं तो चांगला माणूस होईल. कर्म करून कमवलं पाहिजे. तो नाही विषारी साप पाळतो आणि तिथून तो, पण त्याला जर विचारलं बाबा काहीतरी काम कर, हेच काम चांगलं म्हणतो, दुसरं कामच आवड त्याच्या डोक्यात पक्क बसलेले आहेत. आणि गारुड्याचा जो मृत्यू होतो ना तो शेवटी एखादा चपळ नाग निघतो, तो चावा घेतो, त्याच्यातच जातो तो. जेवढे साप पकडणारे आहेत ना दोन चार वेळा झटका होतोच त्यांना, आणि एखादा जास्त विचार निघाला की मोरतोच तो. ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी सांगतात या गोष्टी. अरे दोन चार रुपयासाठी एवढी रिस्क घेतोस तू. उत्तर फार सुंदर दिलं. काय कीजे, ज्ञानोबाराय आईप्रमाणे बोलतात बरं का. काय कीजे शिणची होय गोड एका, आई बदाम खाऊ घालते आणि ती पिझ्झाकडेच पळते पोरग. बदामामध्ये बौद्धिक कस आहे, शारीरिक कस आहे, हाडकं मजबूत होतात, बुद्धी मजबूत होते, पण त्याला वडापाव पाहिजे, श्रीमंताचं पोरग आहे. शेवटी आई काय म्हणते, काय करावं याला, ऐकतच नाही. तसं ज्ञानोबाराय आपल्याला म्हणतात काय कीजे, संसारातली माणसं दुःखालाच गोड समजतात, हे दुःख आहे. क्षीण होण्यालाच पुरुषार्थ समजतात, हे दुःख आहे. विठाला विठाला.
मी परवा एका राजकारणी माणसाला बोललो, म्हटलं कसं जीवन जगताय महाराज, संतापेक्षा तुम्ही जास्त जीवन जगताय चांगलं, किती दुःख आहे तुम्हाला. आमच्या क्षेत्रात जर दुःख झालं तर भगवान बाबासारखे संत म्हणून मान्यता मिळते, पण राजकारणात दुःख सहन करण्याला काहीच मिळत नाही. बघा ना तुम्ही किती ट्रोल होतात लोक, किती शिव्या देतात लोक. बरं, ज्याच्या ओळखीने ते शिव्या देतात. माझं कीर्तन कोणीतरी ते ऐकलं फेसबुकला आणि त्यात खाली काहीतरी दोन चार शब्द दिले असतील त्यांनी, तर मी काही कमेंट फिमेंट, माझं अकाउंटच नाही सोशल मीडियावर, कारण की यांच्याशी संबंधच नको, संत संग देई सदा. आणि ती कमेंट जरा वाईट होती, त्यांनी आणून मला दाखवली. बरं, ती वाईट कमेंट आहे लिहिलेली, मला दाखवायची काय गरज आहे? दिले असेल काहीतरी वाईट बोलला असेल, काही झालं असेल, त्याला दुःख झालं ना, त्याला करमतंय कुठं? शास्त्रीला पण दुःख व्हायला पाहिजे. <coughs> ग बस ना, मला शिवी दिली असेल तर मला माहीत नाही, मी सुखी आहे, पण तो सुखी नाहीये, त्याच्या डोक्यात पक्क आहे मीच का दुखी, याला संसार म्हणतात. आणि तो येऊन मला दाखवतो, बघा तुमच्याबद्दल काय बोलतात. मी वाचलं ते, म्हणजे छान बोललं, काय वाईट बोलला तो? नाही पण तुमची चूक काढली, चुकलो असेल, लक्षात येते का, काय चुकलो असेल? नाही नाही महाराज, पण तुमच्यासारख्या विद्वानाला बोलायचं, बोलू दे ना. त्यांनी बोललं पण तू का माझ्या चुका काढतोय तुमच्यासारखं, म्हणजे मला उचकवणं ज्याला म्हणतो, ही संगत चुकीची. तुम्ही जेवढे मर्डर होतात, भांडणं होतात ना, ते भांडणं करणारे दोघंही मूर्ख असतात, कारण की त्यांना भांडणं लावणारा जो असतो तो उचकवणारा असतो. तो तुला एवढंच बोला, तू मूर्ख आहे, शान आहे, बोलू तुला. मी कधी कधी फार फिरकी घेत असतो. माझे जे काही विद्वान लोक आहेत, काही काही लोकांना तारखा नाही मिळत, नशीब असतं, शिकलेले असतात, बोलताच येत नाही ना. मग मी म्हणतो, अरे तू एवढा विद्वान आणि तुला लोक हा ना, लोक गाढव आहेत. काय म्हणतो तो? अरे याचं बोलणं जर लोकांना कळालं असतं, आवडलं असतं, काही तोंड पाहून तुम्ही तारखा घेता का कीर्तनाच्या? बोला ना, तोंड आवडलं तर तारखा घेतात. अरे तू असं बोल ना की लोकांना आवडलं पाहिजे, तू आवडत नाहीस हे स्वीकारतच नाहीत. मी आवडत नाही हे नाही कळत, लोक गाढव आहे म्हणतात, खरं पचत नाही त्यांना. अरे खरं तू काय सांगणार, जरा पटवून सांग. जर पीठ तसंच जर बाईंनी वाढलं तर शहाणी आहे काय? भाजीपाला आणला धुवून धावून नवऱ्या पुढं, शहाणी आहे काय? तसं सिद्धांत सुद्धा असेच असतात, जरी ते शास्त्रातून काढलेले असतात तरी त्याला फ्राय करावे लागतात, त्या सिद्धांताला टेस्ट आणावी लागते, मग पब्लिक पुढे वाढावं लागतं. तू जसं आणतो तसं रॉ मटेरियलच टाकतो तू.
हे काही शानी बाई आहे का ती? विठाला विठाला. आणि आवडत नाही म्हणून लोकाला. तुम्ही नव्याण्णव टक्के दुःख हे बरं का, आपली चूक कळत नाही. खरा बिझनेसमॅन त्याला म्हणावं लोकाच्या आवडीप्रमाणे माल आणणारा. काही काही कीर्तनकार आहेत अजिबात अभंगाला स्पर्श करत नाहीत, पण लोकप्रिय आहेत. मटेरियल आहे ते, तुम्हाला आवडणारं मटेरियल कशाच्या माध्यमातून फळ्याकरता सोडून द्या ना. आणि जे अभंगातून बोलतात त्यांना भावच नाही. हे समजण्यासारखा विषय आहे. बाई त्याला म्हणावे की समोरच्या मनाचा ठाव घेतला पाहिजे, याला याच्या डोळ्यावरून कळलं पाहिजे काय पाहिजे कोणत्या वेळेस. आणि जर अनुकूल राहिलात तुम्ही, पुरुष डोंगराप्रमाणे तुमच्या मागे उभे राहतो, डोंगराप्रमाणे. डोळ्यावरून कळलं पाहिजे याला काय पाहिजे. आणि तुम्ही जर त्याला साथ दिली तर तो तुम्हाला मरेपर्यंत डोंगराप्रमाणे साथ देतो. तो पुरुष आहे. तुमचं कसं आहे, त्याला जे आवडतं त्याच्या विरोधात, जी भाजी आवडत नाही तीच करणार, आणि भांडणं झाल्यावर आमच्याकडे येणार. नवरा म्हणणार ती ऐकत नाही, बायको म्हणणार नवरा ऐकत नाही, केलेलं का खात नाही. हे संसार नाही. समजदार माणूस. हा निर्णय तुमचा आहे. अभंग समजून घ्या. कोणाच्या संगतीत राहायचंय आणि त्या संगतीत राहत असताना काय नकोय तुम्हाला. संपत्तीमुळे त्रास आहे, मायनस करा. मुक्तीच्या मागं अहो काय काही मी असे ॲडव्हर्टाईज बघितलं रस्त्याने, कुंडली जागरण, समाधी अवस्था रस्त्याने. ज्ञानेश्वरीचा बारावा अध्याय वाचा महाराज, कळेल तुम्हाला. तहानिलिया तहानाची पियावी, भुकेलिया भूकची खावी. समाधी, संसार करून समाधी लागते. मुंबईला ॲडव्हर्टाईज आहे सगळ्यांची.